आणि कुस्तीची सलामी जडते वरदराज फाटक.
सुपणे.
हा शामगावचा पैलवान आहे वरदराज फाटक आणि पोपट नावाळा.
दक्षिण कोपऱ्यात घ्या.
पोपट पोपट पवार अशा कुस्तीला प्रारंभ होतोय.
फार चांगली कुस्ती
सुर्ली, तालुका कराड.
केसरी संतोषाबा वेताळ, रघुनाथ पवार, प्रमोद पाटील, फौजी अब्दुल पवार यांच्या
छोटा गटातील एक टॉपची कुस्ती या मैदानात लागले. एक स्टार पैलवान छोट्या गटातील.
जरा, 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 जरा फडतरा.
जबरदस्त डाक.
आणि वरदराज फाटक.
दिसलं त्याला, दिसलं, दिसलं नाही त्याला, काहीच दिसलं नाही. जबरदस्त वरदराज.
परत कुस्ती लावा, लोकांनी बघितली नाही.
हा पुन्हा प्रेक्षकांच्यातून.
वाघाच्या काळजाचं पोरगा आहे, वाघाच्या काळजाचे
सोन्या.
हा.
हो.
अरे, आपल्या गावातली सगळी पोर कुस्ती लावा सगळ्यांच्या.
हा बघा.
काय नाव आकाश येतात म्हणून जोडी खेळणाऱ्या सगळ्यांच्या कुस्त्या लावा.
पिचभर छाती पण
जबरदस्त, पुन्हा बच गया, बच गया.
लावली का आर्यन बोगे?
एक मिनिट, कुस्ती ऐका.
पुन्हा कब्जा घेतला.
शामगावचा पहलवान, ऑलिम्पिकवर खाशाबा जाधव चित्रपटात काम केलेलं.
आणि डाक.
टाळी वाजवून स्वागत करा. पहलवान अनिल फाटक यांचा.
ती गर्दी बाहेर काढ, बाहेर काढून अपूर्वीच्या अजून एक कुस्ती लावू.
आणि पहलवान किशोर फाटक यांचा नाव त्याचं वरदराज हात वरती कर.
जबरदस्त.